मी ॲडव्होकेट इरफान रियाज पाटील, कार्याध्यक्ष, मोहोळ तालुका शरद राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार ग्रुप. काल अ, भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी मुस्लिम समाज, मौलवी, मुफ्ती तसेच मुस्लिम समाजातील धर्मगुरू यांच्याविषयी जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे, त्याबाबत मी सर्वप्रथम मुस्लिम समाज, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. म- मुस्लिम समाजाच्या मस्जिदमध्ये पाच टाईम नमाज पडणे, तिथून मुलांना जर अ, मदरसा चालू असेल तर मदरसा मदरसा मदरसाचे शिक्षण देणे एवढं काम केलं जात आहे. आणि राजकीय मसुदीमध्ये कधीही राजकीय हस्तक्षेप केला जात नाही किंवा कोणतेही मौलवी, धर्मगुरू हे राजकारणामध्ये भाग घेत न घेत नाहीत. तरी देखील दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याकामी या राम सातपुते यांनी त्यांना पराभव दिसत असताना चुकीचं वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आ, ह्यामध्ये त्यांचा एक हेतू आहे, त्यांना मुस्लिम समाज त्यांना पराभव दिसत असल्याने मुस्लिम समाजाविषयी दोषयुक्त अ, विधान करून मुस्लिम समाज कसा हा मतदानाप मतदानापासून लांब राहील याची त्यांनी हे पाहत आहेत. परंतु मुस्लिम समाजाने देखील राम सातपुते यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी शंभर टक्के मतदान पोल करून भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. तसेच या राम सातपुते यांच्या विधानाबाबत आम्ही अ, मोहोळचे पोल मोहोळचे पोलीस निरीक्षक तसेच मोहोळचे तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत कारवाई करण्याचे निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर राम सातपुते यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच निवडणूक आयोगाने देखील या त्यांच्या वक्तव्याची दखल घेऊन त्यांना समज द्यावी. वेळ पडली तर त्यांचा अर्ज बाद करण्यात यावा, एवढं मी या माझ्या ह्याच्या माझ्या पक्षाच्या वतीने बोलून पुन्हा एकदा राम सातपुते या उमेदवाराचा निषेध व्यक्त करतो.
बिलाल शेख, माजी सरपंच, मोहोळ. लोकसभा वि लोकसभेचे उमेदवार भाजपचे अ, राम सातपुते यांनी जी काय मीडियावरती त्यांनी जी काल मुस्लिम समाजाबद्दल जी काय भावना दुखवतील ह्या पद्धतीनं त्यांनी जी काय वक्तव्य केलेलं आहे, यातून एवढंच मला म्हणायचं आहे की सध्या भाजपचा हा मोहोळ तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून त्यांचा पराभव निश्चितच आहे. आता या ठिकाणी त्यांनी खरं तर एक लोकप्रतिनिधीमधून ती काय उमेदवारी त्यांनी मिळवलेली आहे, परंतु त्यांना एवढी समज नाही आहे की मतं मिळवताना आपण कुठल्या पद्धतीनं जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण न करता कसं मिळवता येईल हे पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे. परंतु त्यांनी तोल जाऊन काल जी वक्तव्य जी केलेलं आहे याच्यावरून स्पष्ट दिसत आहे की भाजपचा भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा पराभव हा निश्चितच आहे. या ठिकाणी काल आम्ही त्यांचं जे वक्तव्य ऐकलं याच्यानंतर आम्हाला असं वाटतं आहे की मोहोळ शहर, मोहोळ तालुक्यातील जी काय आमची जी मुस्लिम समाज आहे तो त्यांच्या वक्त्यावरनं आता जर आम्ही एकजूट होऊन या ठिकाणी आम्ही शंभर टक्के मतदान काँग्रेस पक्षालाच करणार आहे आम्ही, असं मी गवाही देतो आणि मी स्पष्टपणे सांगतो की या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा विजय होणार आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही आज जे निवेदन दिलेलं आहे त्यांच्या वक्त्याबद्दल दिलेलं आहे, तर मान्य तहसीलदार साहेब आणि पी आय यांनी त्यांना बोलावून त्यांना ह्या पद्धतीत जा विचारावं की त्यांना कुणी लायसन दिलं असेल बोलण्याचा. एक तर आचारसंहिता आहे आणि वरून परत त्यांनी जे असले वक्तव्य करतात. जर समजा भविष्यात आता उद्याच्या इलेक्शनमध्ये जर मुस्लिम समाजाबद्दल कुठेही त्यानं वक्तव्य जर केलं तर आमचा बी तोल सुटून आम्ही बी काय वक्तव्य करण्यास आम्ही भिणार नाही, कारण कायदा सर्वांसाठी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी जे काल वक्तव्य केलेले आहे, मुस्लिम धर्मगुरू आमचे मुस्लिम मशिदीच्याबद्दल, मुस्लिम समाजाच्याबद्दल जे वक्तव्य केले ते चुकीचे आहे आणि मी बिलाल शेख, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करत आहे. आमच्या मशिदीमध्ये कधीही चुकीचे राजकारणच्याबद्दल कधीही शिकव शिकवले जात नाही. हे चुकीचे वक्तव्य त्यांनी केलेले, मुस्लिम समाज त्यांनी भावना दुखवलेले आहे. मी आम्ही सगळे मिळून बिलालभाई, इरफान वकील साहेब आणि सर्व आलेले सर्व कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पी आय साहेबांना निवेदन दिलेले आहे आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे. त्यां त्यांच्यावर सक्त कारवाई व्हावी आणि त्यांचा अर्ज बाद होऊन त्यांना घरी बसवण्याचं काम तहसीलदार साहेबांनी करावे, ही माझी नम्र विनंती आहे.